परळी येथील संत जगमित्र नागा मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त मोठी सजावट करत भक्तांनी पहाटेपासून दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सदर गर्दी आज बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी सकाळी सहा वाजल्यापासून भक्तांनी गर्दी केली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये परळी या ठिकाणी संत जगमित्र नागा मंदिर या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त मोठी भव्यदिव्य अशी सजावट केली जाते आणि या ठिकाणी एकादशीनिमित्त परंपरेनुसार मोठ्या संख्येने भक्त दर्शनासाठी आपली हजेरी लावत असतात. सकाळी सहा वाजल्यापासून भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. वेगवेगळ्या फुलांची सजावट आणि रांगोळीने श्री विठ्ठलाचे प्रतिमा हे सर्वांचे आकर्षण ठरत आहे.
आषाढी एकादशी, पंढरपूरची मोठी एकादशी. श्री संत जगमित्र नागा महाराजांची संजीवन समाधी परळी वैजनाथ येथे आहे. त्या ठिकाणी प्रत्यक्षात पांडुरंगाने जगमित्र नागांना व्याघ्र रूपात दर्शन दिलेलं आहे. संजीवन समाधी असल्याकारणाने त्याला फार महत्त्व आहे. आणि पंढरपूरला ज्यावेळेस दिंड्या जातात विदर्भातून, त्यावेळेस प्रत्येक दिंडी इथं संतांचं दर्शन घेऊनच पुढं जाते. श्री संत गजानन महाराजांची देखील पालखी या ठिकाणी मुक्कामाला असते.